मित्रांनो, आजच्या पेडगाव मैदानाचा दोन नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे, हिंद केसरी भिवघाट एक्सप्रेस वजीर. वजीर मला वाटतंय भरपूर वेळा हिंद केसरी झाला आहे. पेडगावच्या मैदानात म्हणलं की तो शंभर टक्के राहतो. इथं मी मैदानात एक बघितलं, अं, ज्यावेळेस वजीर इथं मैदानात येतो ना त्यावेळेस ही जागा त्याची परमनंट बांधायची ठरलेली असते.
फिक्सच आहे ते, जागाच फिक्स आहे आमची.
हम्म.
आलो की आम्ही इथंच बांधतो बैल, त्याच्यामुळे ते जागाच पहिल्यापासून फिक्स आहे.
हम्म.
आत्तापर्यंत सात आठ ब- मैदान केलेत आम्ही, जागाच आमची फिक्स आहे.
हम्म. हम्म. काय वजीरचं काय वैशिष्ट्य सांग चला, इथं बांधला की फायनलला राहतो.
की ल- आमची जागाच ती लकी असल्यागतच आहे आमासनी, कारण आम्ही दोन वेळा अनुभव घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
एकदा पलीकडे साईडला बांधलेला, तिथं काय आमासनी तिथनं जी आम्ही इकडे बांधायला चालू केला ती जागाच फिक्स झाल्यामुळे आमचा बैल राहतोयच गुलालात.
हम्म. हम्म. आता आज अं, कुणासोबत पळाला तो?
आज किसन शेठ मोराळे मायने यांचा सम्राट होता आणि वजीर पळाला.
हम्म. वजीर तरी आतापर्यंत त्याचं फायनल किती झालं असतील, कारण जाईल त्या मैदानात मला वाटतं जुन्यापासून ना वजीरनं भरपूर फायनल केलेले आहेत.
भरपूर केले, म्हणजे बंद काळात बैल बिनजोडला होता ना, बंद काळात मध्यंतरी एक चौशात ते हे झालं, अड्डा चालू झालं, त्याच्यामुळे भरपूर म्हणजे आता बिनजोड त्याच्या झाले असतील एक तीनशे एक तर, आणि मैदान झाले असतील एक पन्नास एक तर झाले असतील मैदान भरपूर.
हम्म. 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 तुमच्या आठवणीतला त्याचा कुठला फायनल सांग चला.
माझ्या आठवणीतला पटरवाडीचा की गाडी सीमेला गटाला कुठलीच गाडी दिवसभर लागली नव्हती, वजीरनं आपल्या कडनं त्या तासातनं सेमी पास केलेला आणि तिथं एक नंबर केलेला आपण.
हम्म. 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 हम्म.
अकराशे गाडी होती त्यावेळी.
हम्म.
त्यावेळी ते अनुभव म्हणजे त्यावेळी मला इतकं भरपूर म्हणजे आनंद झाला की वाटलं नव्हतं एक नंबर मी करीन, म्हणजे वजीर करेल.
हम्म. हम्म. वजीरचं सुट्टीचं कसं वाचतंय काय सांग चला.
शांत आहे एकदम, सुट्टीला दमवत नाही काय नाही.
हम्म.
आता आमचे बुवा सोडतेत, त्याच्यामुळे काय अडचण, एका म्हटलं तर एकटं सोडतेत, काय अडचण नाही, असं दमवत नाही काय, ते सात आठ जण लागते असं पण काय नाही, एकदम शांत स्वभावाचा बैल आहे, दमवा दमीचं काय नाही विषय त्याचा.
हम्म. मित्रांनो, बुवा पण आहे ती आता जवळ ती सुट्टी करते, ती त्याला बघते ती खालनं सोडताना. वैशिष्ट्य काय वजीरचं, काय सुट्टीचं सांगचाल तुम्ही, सुट्टी मेकर आहात त्याची.
सुट्टीला बैल एवढा शहाणा आहे की नाही, बैल कसला दुसरा कसला पण अंगा घेऊनच जाणार आपल्याला, दमवत नाही काय नाही, शांत सुट्टीला, दुसऱ्याला त्रास देत नाही काय नाही.
हम्म. हम्म.
सुटला की दुसऱ्याला खांद्यावर घेणार आणि पळणार, दुसऱ्याला असा तासात बिसात जाऊन देत नाही, ओढून घेऊन आपला मार्गाला लागणार, पळतो बैल.
हम्म. हम्म. बायला जाता बुवा वय काय होय चालू आहे?
बैल आता नाही म्हटलं तर चौदा वर्षाचा असेल, तेरा तेराच्या आसपास आहे बैल.
हम्म.
जवळजवळ आता नऊ ते दहा वर्ष झालं बैल कंटिन्यू पळतोय.
हम्म.
आणि आता इथं जेवढी मैदान झालेत प्रत्येक मैदान बैल राहिलाय, म्हणजे एक सुद्धा मैदान आता मागचे दोन महिने तेवढ्याच मार खाल्ला पायऱ्या म्हणून, तर बाकी प्रत्येक मैदान बैल इथं पेडगावात आम्ही राहिलो का तर राहिलोच.
हम्म. हम्म. या वजीरचा बॉडीचा फिटनेस बघितला ना आणि त्याचं स्ट्रक्चर, तर बैलाची बॉडी लँग्वेज एकदम पहिल्यापासून जवान वासरागत दिसतो. आणि अं, त्याचं पळ असेल किंवा त्याचं चालणं असेल एकदम एखाद्या पैलवानासारखं आहे.
हम्म.
फिटनेस आता इकडेच फिटनेस करा इधर आहे. <laughs>
काय त्याचा फिटनेसचं काय राहायचं सांग चला. बैलाचा फिटनेस हलत नाही कधी.
काय फिटनेस लहानपणापासून त्याला म्हणजे घोड्याची रेस होती ना लहानपणी आदत वयात, आणि किसन शेठचं त्यांचाच बैल होता नंद्या, हीच गाडी आमची आदतला ओपनला सगळ्यालाच पळत होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं पण सहकार्य भरपूर झालं. आता तो बैल आपल्या म्हणजे आता नाही आपल्या ताब्यात, वर आहे देवाकडे.
हम्म.
त्याच्यामुळं बैल फिटनेस म्हणजे पहिल्यापासून दिलीप ड्रायव्हर आपली गाडी हाणत होती पहिल्यापासून, आज पण त्यांनीच आणली गाडी.
हम्म. हम्म.
आणि पायाला लागल्यापासून आज पहिल्यांदाच ओपनचं मैदान खेळलो आम्ही, त्याच्यामुळे आज त्यानं चांगलाच आनंद केला पोरासनी सगळ्यासनी, आपलं गुलाल घेऊन दिला.
हम्म. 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 हम्म.
आणि थोडक्यात म्हणजे मालकासाठी आपले परिवार सगळे मित्रमत्र सगळे त्यांच्यासाठी पण बैल खासच पळाला.
हम्म. हम्म. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर नावाची बैल भरपूर आहेत, पण एक असेल अं, आपल्या रहिमतपूरचा नावीचा वजीर आणि दुसरं नाव वेगळं म्हणलं तर भिवडा भिवघाट एक्सप्रेस वजीर हे नाव ज्यानं अख्ख्या महाराष्ट्रात केले.
ओके, तो नावीचा वजीर आहे त्यावेळी बैल आपला म्हणजे नव्हताच आपल्याकडे त्यावेळी.
हम्म.
नंतर आल्यानंतर बैल मला वाटतं तो बैल पळत होता तेव्हा ह्यो आदत होता, ती मुंबईला पळत होती तेव्हा आपली इथं गाडी पळत होती बंद काळात.
हा. हा. हा.
त्यावेळी मग त्याच्या काय आमचा काय प्रसंग झाला नाही, पण तो बैल त्याच्या मा- पाठोपाठ ह्यानं नाव केलं वजीरचं.
हा. तर असंच तुमचं कायम नाव करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.